अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच गुरुवार. गुरुवार म्हटलं की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंसाठी, दत्त महाराजांसाठी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी समर्पित आहे. या दिवशी आपण आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी, आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी ज्या काही सेवा करतो त्या सगळ्याच सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. शिवाय गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंसाठी समर्पित असल्याने या दिवशी असंख्य लोक गुरुवारचं व्रत धरतात, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा विशिष्ट सेवा करतात. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ही एक वस्तू दिव्यात घालायची आहे आणि त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला या एका मंत्राचं पठण करायचं आहे. या सेवेने तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. झोपलेला आपण ज्याला म्हणतो की माझेच नशीब का झोपलेत, माझेच नशीब मला का साथ देत नाहीत, तर गुरुवारी केलेल्या या उपायाने तुमचे झोपलेले नशीब उजळून उठतील. तुमचे नशीब तुमच्या प्रत्येक कष्टाला, कर्माला तुम्हाला साथ देतील. बघा, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, घरात सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. कुठल्याही गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. मासिक धर्म किंवा जर सुतक काळ तुमच्या घरामध्ये असेल तर फक्त त्यावेळीच तुम्हाला हा उपाय वर्ज्य आहे, बाकी इतर वेळेस कुणीही हा उपाय करू शकतं. हा उपाय करत असताना तुम्हाला घरात सात्विकता पाळणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी खरं तर मांसाहार करणं मला तरी वाटते की कुणीच मांसाहार करत नसेल, मांसाहाराचं नावही नको काढायला. बघा, गुरुवारच्या गुरुवारचा दिवस हा इतका पवित्र असतो की या दिवशी चुकूनही मांसाहार करायचं नसतं. ही तर सगळ्यांनाच माहिती गोष्ट असेल आणि प्रत्येकजण पाळतही असेल. त्याशिवाय बरीचशी लोक अशी आहेत की जी गुरुवारच्या दिवशी व्रत करतात, म्हणजे उपवास करतात. आता जी लोक उपवास करत नाही ती गुरुवारच्या दिवशी सात्विक अन्न घेतात, म्हणजे ज्यात कांदा नसेल, लसूण नसेल, जे तामसी पदार्थ आपण म्हणतो ना, हे तामसी पदार्थ ज्या अन्नात नसतात ते अन्न पदार्थ ही लोक ग्रहण करतात. म्हणजे बघा, गुरुवारचं किती विशेष महत्त्व आहे. आता हा उपाय किंवा ही सेवा करत असतानाही तुम्हाला तामसी पदार्थांचं सेवन करायचं नाही, पूर्ण सात्विकतेने हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही पुढच्या गुरुवारी केलात तरीही चालेल. यासाठी काय करायचं, सगळ्यात अगोदर देवघराच्या समोर एक दिवा लावायचा.
शक्यतो आपल्या देवघरामध्ये भगवान श्री विष्णूंचा फोटो असणं आवश्यक आहे. भगवान श्री विष्णूंचा फोटो नसेल, माता लक्ष्मीचा जरी फोटो असेल तरीही चालेल. ज्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असतो, ज्या घरात माता लक्ष्मीची सेवा केली जाते त्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू जे आहेत ते प्रसन्न असतात आणि ज्या घरात भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घराकडे माता लक्ष्मी नेहमी आकर्षित असते. त्यामुळे दोघांपैकी एकाचा फोटो असेल तरीही चालेल, दोघांचेही फोटो असतील तर अत्यंत उत्तम. आपल्याला यासमोर एक दिवा लावायचा आहे. ऑलरेडी दिवा लावलेला आहे, रोज जो दिवा लावतो तोच का तर नाही, यासाठी या उपायासाठी वेगळा दिवा घ्यायचा आहे. मातीची पंटी घ्या किंवा कणकेचा दिवा बनवून घेतला तरीही चालेल. ठीक आहे, दिव्यामध्ये तुम्हाला गोल असणारी एक वात घालायची आहे आणि या दिव्यात तुम्हाला शुद्ध तूप घालायचं आहे. दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये एक मुठभर तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळाच्या वरती हा दिवा प्रज्वलित करून देवघराच्या समोर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन कापराच्या अख्ख्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या कापराच्या वड्या तुम्हाला त्या दिव्यात घालायच्या आहेत. त्यानंतर एक चिमूटभर हळद घ्यायची आणि ती हळद तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायची. एक अख्खं लवंग घ्यायचा आणि एक अख्खा वेलदोडा घ्यायचा, या दोनही गोष्टी त्या दिव्यात अर्पण करायच्या. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला आपण तेजपत्ता असं म्हणतो. या तमालपत्रावरती तुम्हाला जी इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, म्हणजे पैसा असेल, नोकरी असेल, विवाह असेल किंवा कर्जमुक्ती असेल, जी तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायचं आहे. आता तमालपत्र थोडंसं छोटं घ्या, छोटं मोठं जसं पाहिजे तसं मार्केटमध्ये तुम्हाला हे तमालपत्र भेटतात. त्यातील छोटंसं तमालपत्र घेऊन त्यावरती हळदीने किंवा कुंकवाने तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सगळ्यात अगोदर लिहायची आहे. त्यानंतर हे तमालपत्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. त्या तमालपत्राकडे बघून तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत की माझी, आता तुम्ही विवाहासाठी केला तर तुम्हाला म्हणायचं आहे माझं माझा विवाह खूप चांगल्या ठिकाणी जुळलेला आहे, माझा विवाह हा खूप मोठ्या घरात जुळलेला आहे, माझ्या मनासारखं सगळं काही घडलेलं आहे आणि या विवाहासाठी मी खूप खुश आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या तमालपत्राला द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम, भगवान श्री विष्णूंचं जे सर्वात सिद्ध मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे किंवा तुम्ही मोबाईलमध्ये गुगलमध्ये जा, यूट्यूबला टाका, यूट्यूबला किंवा गुगलला सहज तुम्हाला ते मिळून जाईल. तुम्ही श्रवण केलं तरी चालेल किंवा म्हटलं तरीही चालेल. किंवा भगवान श्री विष्णूंची एकशे एकवीस नावं, बघा भगवान श्री विष्णूंची नामावलीही आहे, तीही नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ती म्हटली तरीही चालेल. पण त्याच्यापेक्षा सर्वात सिद्ध आणि सोपं जाणारं जे आहे ते विष्णू सहस्रनाम, ते म्हणा किंवा मोबाईलवरती तुम्ही टाका आणि एक वेळा तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे किंवा एक वेळा तुम्हाला त्याचं श्रवण करायचं आहे आणि त्यानंतर हे तमालपत्र जे आहे ते तुम्हाला त्या दिव्यातील म्हणजे त्या दिव्यामध्ये घातलेलं जे तूप आहे त्या तुपात सोडून द्यायचं आहे. सकाळीच उठल्यानंतर हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल ना, उठल्याबरोबर अगदी सात्विक वेळेत जर केला ब्रह्ममुहूर्तावरती साडेपाच साडेसात अत्यंत उत्तम.
याच वेळात जर हा उपाय तुम्ही केला तर तो क्षणात सिद्ध होऊन जाईल. ठीक आहे, तर हे तमालपत्र तुम्हाला त्या तुपामध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर दिवसभर हा दिवा जो आहे तो देवघराच्या समोर तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. संध्याकाळी साडेसहा साडेसात ही वेळ झाली की त्या वेळामध्ये त्या दिव्यात घातलेलं तूप, आता संध्याकाळपर्यंत दिवा विझला तरी चालेल, फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवा पेटता राहील याची काळजी घ्या. संध्याकाळपर्यंत दिवा विझला पाहिजे आणि एवढंच त्याच्यामध्ये तूप घाला. दिवा विझला की त्याच्यानंतर त्यामध्ये घातलेलं तमालपत्र जे आहे ते काढायचं आहे, त्यामधील फुलवातही काढायचे आहे, त्यामध्ये घातलेला वेलदोडा जे काही आहे ते सगळं काढायचं. थोडंफार शिल्लक राहिलं असेल, तूप असेल तेही सगळं काढायचं. एक कापूर जाळण्याचं किंवा मातीचं भांडं घ्यायचं, त्यात हे सगळं घालायचं, वरून चार पाच अजून कापराच्या वड्या घालायच्या आणि कापरासोबत ही वात, त्यामध्ये घातलेली कापराची वडी, तमालपत्र सगळं प्रज्वलित करायचं. आणि हे प्रज्वलित जे आहे ते घराच्या म्हणजे आपल्या घराचं जे देवघर आहे त्या देवघराच्याच समोर हे प्रज्वलित करायचं. प्रज्वलित करत असताना त्यातून जी अग्नी बाहेर पडेल किंवा जी ज्वाल बाहेर पडेल ती ज्वाल जी आहे ती तुम्हाला सकारात्मक वाटेल. त्या आगीमध्ये, त्या आगीकडे बघून फक्त तुम्हाला दोनही हात जोडून म्हणायचं आहे, माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली. भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं आहे, भगवान श्री विष्णूंना नमस्कार करायचा आहे आणि पूर्ण त्या धुराला किंवा त्या आगीला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली म्हणून तुम्हाला दोनही हात जोडून नमस्कार करायचा आहे. हा उपाय तुम्ही एक गुरुवार, तीन गुरुवार, पाच गुरुवार, सात गुरुवार किंवा अकरा गुरुवार करू शकतात. बघा, जेव्हा तुम्ही या दिव्यामध्ये लवंग, वेलदोडा, कापूर आणि त्यासोबत तमालपत्र ह्या गोष्टी घालाल. खरं तर तमालपत्र सोडून या तीनही गोष्टी ज्या आहेत त्या लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या आणि घरात सकारात्मकता आणणाऱ्या आहेत. तर तमालपत्र जी अशी गोष्ट आहे जी पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी तमालपत्राची रेमेडीज ही अत्यंत पॉवरफुल मानली जाते. जेव्हा तमालपत्रावरती तुम्ही इच्छा लिहून त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुम्ही भगवान श्री विष्णूंचं विष्णू सहस्रनाम म्हणून तुम्ही हे तमालपत्र जेव्हा त्या दिव्यात घालाल त्या क्षणात तुमची जी इच्छा असेल ती भगवान श्री विष्णूंपर्यंत पोहोचली जाईल. आणि गुरुवारचा दिवस हा त्यांचा आहे, गुरुवारच्या दिवशी त्यांचा प्रभाव हा खूप जास्त आहे. जर तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली तर नक्कीच कितीही कठीण असणारी तुमची इच्छा जी आहे ती क्षणात पूर्ण होईल. कुणाला या उपायाचा एका गुरुवारमध्ये अनुभव येईल, कुणाला तीन गुरुवारमध्ये येईल. बघा, कंटिन्यू करत राहा. एक, तीन, पाच, सात, सात गुरुवारपर्यंत तरी मी सांगेल तुम्ही करा. तुमचं आयुष्य नाही बदललं तर मला सांगा. इच्छाही पूर्ण होतील, घरात सकारात्मकताही येईल, घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल, दरिद्रता संपून जाईल, गरिबी कमी होईल आणि सगळं मनासारखं होईल. तर आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.